सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत दिवसेंदिवस जयश्रीताई शेळके यांना वाढता पाठिंबा मिळत आहे. तेरा नोव्हेंबर रोजी स्थानिक इकबाल चौक परिसरात मुस्लिम समाजातील नेते, पुढारी यांनी एक आढावा बैठक घेतली. सदर बैठकीत युवक वर्गाची लक्षणीय उपस्थिती दिसून आली. बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील विविध प्रश्न सभागृहात मांडण्यासाठी, मुस्लिम समाज बांधवांचे विविध प्रश्न पोहोचवण्यासाठी मुस्लिम समाजातील सामाजिक, राजकीय नेते मंडळींनी महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्रीताई शेळके यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे असे आवाहन करण्यात आले. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात मुस्लिम समाजाचा प्रभाव चांगला आहे. जयश्रीताई यांचा संपर्क बुलढाणा मतदारसंघात चांगला आहे. त्यांची प्रत्येक समाजाशी नातेसंबंध असून त्याचाच फायदा त्यांना येणाऱ्या निवडणुकीत होणार आहे. सोबतच महिलांच्या प्रश्नासाठी त्या सदैव तत्पर असतात. प्रत्येक समाजातील महिलांना त्या परिचित आहेत. सोबतच जयश्रीताई शेळके यांना मुस्लिम महिलांचाही मोठ्या प्रमाणात पसंती मिळत आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी जयश्रीताई शेळके यांच्या मशाल चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा असे आवाहन मुस्लिम समाजातील नेत्यांनी केले आहे. यावेळी महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.